नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे पन्नास महिलांचा व एकसष्ट युवकांचा शिवसेनेत प्रवेश. सहसंपर्क प्रमुख संजीवनी शेरे यांच्या प्रयत्नाने पन्नास महिलांचा प्रवेश, तर एकसष्ट युवकांनी संजय राठोड यांच्या जाहीर सभेत केला प्रवेश. नाथ जोगी समाजाने दिले संजय राठोड यांना समर्थन. दिग्रस येथील कर्मामाई नगरमधील पन्नास महिलांनी सहसंपर्क प्रमुख संजीवनी शेरे व दीपाली जामकर यांच्या प्रयत्नातून शिवसेनेत प्रवेश केला. शीतल संजय राठोड यांच्या हस्ते पन्नास महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. सर्व महिलांनी संजय राठोड यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निश्चय केला. तर काल दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दिग्रस येथील कच्ची चौक येथील जाहीर सभेत एकसष्ट युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. हर्सुल येथील कालच्या बैठकीत संजय राठोड यांना नाथ जोगी समाजाने पाठिंबा दिला. यावेळी संजय राठोड यांनी नाथ जोगी समाजाचे आभार मानले.